नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. दहशतवादी हल्ल्यातील मृतांच्या कुटुंबियांना पेन्शन किंवा एखाद्या व्यक्तीला सरकारी नोकरीत समाविष्ट करून द्यावे, कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची संरक्षण मंत्रालयाकडे मागणी. पहलगाम हल्ल्यात महाराष्ट्रातून सहा नागरिक मृत्युमुखी पडले आहेत. संरक्षण मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत सर्वपक्षीय
बैठक पार पडली. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा झाली. त्यामध्ये दहशतवादी हल्ल्यात ज्या कुटुंबातील कर्ता पुरुष मृत झाला आहे अशा कुटुंबाची जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे. इतर लोकांना आपण पेन्शन देत असतो, अशा प्रकारची पेन्शन योजना या कुटुंबासाठी चालू करू शकतो का? आणि या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्याची सूचना संरक्षण मंत्रालयाकडे केल्याची माहिती कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली. कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात रविवारी जनता दरबार घेतला. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना उपरोक्त माहिती दिली. डॉक्टर शिंदे म्हणाले, दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना पुन्हा महाराष्ट्रात आणण्याचे काम राज्य सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. मात्र तरीही विरोधक त्यांच्यावर टीका करत आहे. विरोधकांना काही काम राहिलेले नाही, त्यामुळे ते टीकाच करत आहेत. चांगले काम केले तरी विरोधक टीका करत असतातच. विधानसभेच्या आधी विरोधक टीका करत होते. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात जी कामे झाली त्या कामांकडे बघून एनडीएचे सरकार नागरिकांनी बहुमताने निवडून दिले. महायुतीने दहशतवादी हल्ल्यात लोकांना दिलासा देण्याचे काम केले आहे. विरोधक टीका करत असले तरी एकनाथ शिंदे हे नेहमी आपल्या कामातून उत्तर देत असतात. गेल्या अनेक वर्षांपासून काश्मीरमध्ये होणारे हल्ले कमी झाले होते. तीनशे सत्तर कलम लागू झाले, स्टोन पेंटिंगचे विषय बंद झाले, लोकांना सुविधा मिळत होत्या, पर्यटन चांगल्या प्रकारे देखील वाढत होते, लोकांना नोकऱ्या मिळू लागल्या होत्या, काश्मीरमध्ये टुरिझम वाढत होते. काही देशांना किंवा संघटनांना ते बघवत नव्हते, म्हणून पाक व्याप्त काश्मीरमध्ये आतंकवादी संघटनांना बळ देण्याचे काम इतक्या वर्षात पाकिस्तानने केले आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे निर्णय घेतले ते निर्णय स्वागतार्ह आहेत. त्यामध्ये सिंधू नदी करार रद्द करणे, बॉर्डर रद्द करणे, व्हिसा असे अनेक निर्णय घेतले. लोकांच्या भावना लक्षात घेऊन पाकिस्तानला ज्या भाषेत समजते त्या भाषेतच त्यांना समजवणे गरजेचे आहे आणि पंतप्रधान मोदी हे ते काम करतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
कामच उरलेलं नाही आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर देखील टीका करत होते. टीका करण्यामध्येच त्यांनी धन्यता मानली, म्हणून लोकांनी जे आहे पूर्ण बहुमताने एन डी एचे सरकार निवडून दिलं. ज्या प्रकारे कामं माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली तेव्हा झाली, त्या कामांकडे बघून महायुतीचं काम अडीच वर्षामध्ये न भूतो न भविष्य असं प्रत्येक घटकापर्यंत आम्ही पोचलो. त्यामुळे क्लिअर मॅन्डेट, लँडस्लाईड विक्ट्री जी आहे ही दिली.
आता पुन्हा विरोधक जे आहे टीकाच करतायत, चांगलं काम केलं तरी टीका करतायत. तर मला वाटतं त्यांच्याकडे जास्त लक्ष न देता शिंदेसाहेब नेहमी बोलत असतात की काम करण्यावरती त्यांचा जास्त भर असतो आणि कामामधून ते उत्तर देत असतात. आणि मला वाटतं ज्या प्रकारे त्यांनी काम केलं, ज्या प्रकारे महायुतीच्या सरकारने काम केलं, या पूर्ण घटनेमध्ये लोकांना परत आपल्या घरी आणण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमाने असेल, देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली शिंदेसाहेबांच्या माध्यमाने असेल, एक मोठा दिलासा जो आहे तो देखील देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आम्ही आमचं काम जे आहे ते करत राहू. विरोधकांना जे काय बोलायचं ते बोलत राहू.
देशावर आले
सगळ्या लोकांची जी भावना आहे, जनभावना जी आहे ती सरकारची जनभावना आहे. गेले अनेक वर्षापासून काश्मीरमध्ये ज्या प्रकारे हल्ले होत होते ते काही वर्षामध्ये कमी झाले. तीनशे सत्तर लागू झाला, स्टोन पेल्टिंगचे विषय जे आहे ते पूर्णपणे बंद झाले, लोकांना तिथे नोकऱ्या मिळायला लागल्या, चांगले रस्ते झाले, एम्ससारखं हॉस्पिटल मोठं आहे, ते टुरिझम त्या ठिकाणी वाढलं. तर अशा परिस्थितीमध्ये जिथे शांतता नांदत होती, चांगलं टुरिझम वाढत होतं काश्मीरमध्ये, काही संघटनांना जे आहे किंवा काही देशांना ते बघवत नव्हतं, म्हणून पाकव्याप्त काश्मीरमध्ये पाकिस्तानच्या माध्यमाने नेहमी स्पॉन्सरशिप करून या सगळ्या आतंकवादी संघटनांना बळ देण्याचं काम इतक्या वर्षामध्ये पाकिस्तानने केलेलं आहे. त्याच्यावरती कठोर अशी कारवाई झाली पाहिजे, केली पाहिजे. आणि जे काही निर्णय सरकारच्या माध्यमाने, केंद्र सरकारच्या माध्यमाने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी घेतले, जे काही करार बंद केले, इंडस व्हॅली ट्रिटी असेल, त्याचबरोबर अटारी क्लोजर असेल, की बॉर्डर क्लोज करण्याचा विषय असेल, सार्कवरच्या विजांचा विषय असेल, लोक जे इथे राहत आहेत, तर मला वाटतं हे सगळे विषय जे आहेत स्वागतार्ह आहेत आणि त्याच्यापेक्षा अजून कडक निर्णय हे सरकारने घेतले पाहिजे, माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतले पाहिजे, अशी भावना जी सर्व पक्षीय नेत्यांची देखील होती, ऑपोजिशनची देखील होती. तर मला वाटतं लोकांची भावना लक्षात घेऊन पाकिस्तानला त्याच्या शब्दांमध्ये, त्याला जी भाषा कळते त्या भाषेमध्ये जे आहे हे समजवणं समजवणं खूप गरजेचं आहे आणि मला वाटतं ते नरेंद्र मोदीजी करतील. सगळ्या लोकांची जी भावना आहे, जनभावना जी आहे ती सरकारची जनभावना आहे. गेले अनेक वर्षापासून काश्मीरमध्ये ज्या प्रकारे हल्ले होत होते ते काही वर्षामध्ये कमी झाले. तीनशे सत्तर लागू झाला, स्टोन पेल्टिंगचे विषय जे आहे ते पूर्णपणे बंद झाले, लोकांना तिथे नोकऱ्या मिळायला लागल्या, चांगले रस्ते झाले, एम्ससारखं हॉस्पिटल मोठं आहे, ते टुरिझम त्या ठिकाणी वाढलं. तर अशा परिस्थितीमध्ये जिथे शांतता नांदत होती, चांगलं टुरिझम वाढत होतं काश्मीरमध्ये, काही संघटनांना जे आहे किंवा काही देशांना ते बघवत नव्हतं, म्हणून पाकव्याप्त काश्मीरमध्ये पाकिस्तानच्या माध्यमाने नेहमी स्पॉन्सरशिप करून या सगळ्या आतंकवादी संघटनांना बळ देण्याचं काम इतक्या वर्षामध्ये पाकिस्तानने केलेलं आहे. त्याच्यावरती कठोर अशी कारवाई झाली पाहिजे, केली पाहिजे. आणि जे काही निर्णय सरकारच्या माध्यमाने, केंद्र सरकारच्या माध्यमाने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी घेतले, जे काही करार बंद केले, इंडस व्हॅली ट्रिटी असेल, त्याचबरोबर अटारी क्लोजर असेल, की बॉर्डर क्लोज करण्याचा विषय असेल, सार्कवरच्या विजांचा विषय असेल, लोक जे इथे राहत आहेत, तर मला वाटतं हे सगळे विषय जे आहेत स्वागतार्ह आहेत आणि त्याच्यापेक्षा अजून कडक निर्णय हे सरकारने घेतले पाहिजे, माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतले पाहिजे, अशी भावना जी सर्व पक्षीय नेत्यांची देखील होती, ऑपोजिशनची देखील होती. तर मला वाटतं लोकांची भावना लक्षात घेऊन पाकिस्तानला त्याच्या शब्दांमध्ये, त्याला जी भाषा कळते त्या भाषेमध्ये जे आहे हे समजवणं समजवणं खूप गरजेचं आहे आणि मला वाटतं ते नरेंद्र मोदीजी करतील.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.